तर जय शिवराय मित्रांनो. राज्यभरातील शेतकरी बांधवांचं तर त्यामध्ये विशेष म्हणजे असे शेतकरी ज्यांना कर्जमाफीची इथं अपेक्षा होती, तर अशा या शेतकऱ्यांचं तर या पावसाळी अधिवेशनाकडे त्यांचं विशेष लक्ष इथं ते ठेवून होते. तर मित्रांनो, याच जे का अधिवेशनामध्ये इथं नवीन तरतुदी इथं करण्यात येत आहे या पावसाळी अधिवेशनामध्ये, तर याची पुरवणी इथं मागवण्यात येत आहे. आणि ही पुरवणी त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या कोणकोणत्या निधी इथं मागवण्यात येत आहे, कोणकोणत्या विभागासाठी, कृषी विभागासाठी असेल, महिला विभागासाठी असेल, अन्न व नागरी पुरवठा यासाठी असेल, किंवा मग अशा बऱ्याच साऱ्या योजना त्यामध्ये निराधार योजना असेल, अशा बऱ्याच साऱ्या योजनाच्या त्यामध्ये तरतूद केलेली आहे. आणि त्यांचाच एका निधी आहे तर तिथं तो कोणत्या प्रमाणात तिथं मागवण्यात येत आहे त्याची देखील त्याच्यात त्याची तरतूद आहे. तर याच बाबतीत आपला आजचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असलं प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यामध्ये या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचं कर्जमाफी किंवा मग काहीतरी घोषणा केल्या जाईल अथवा या कोणत्याही शेतकऱ्याच्या योजना त्या संबंधित कोणत्याही ना कोणत्या तरी चांगल्या गोष्टी इथं शेतकऱ्यांसाठी इथं काढून आणल्या जाईल अशा, किंवा मग त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी राबवले जाणारे नमो शेतकरी योजना असेल त्यासाठीचे हप्ते किंवा मग अशा विशेष समृद्धी अशा योजना आणि अशा वेगवेगळ्या कृषी विभागासाठी तरतुदी त्यामध्ये केल्या जातील, त्यामध्ये निधी मागवला जाईल अशा अपेक्षा इथं भरपूर साऱ्या अपेक्षा शेतकरी बांधवांच्या यामध्ये होत्या. या अधिवेशनामध्ये या सर्व शेतकऱ्यांच्या ज्या काय आशा निराशा होत्या तर त्या मावळलेल्या आहेत. तर मित्रांनो, या सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये तब्बल 57,509 कोटी रुपयाचा जे काय पुरवण्या मागण्या होत्या तर ते तिथं सादर करण्यात आलेले आहेत. तर आपले वित्तमंत्री अजितदादा पवार यांच्यामार्फत या पावसाळी अधिवेशनाच्या काय पुरवण्या होत्या तर त्या तिथं सादर करण्यात आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, या पुरवण्यांच्या माध्यमातून तब्बल 57,509 कोटी रुपयाची मागणी इथं करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये 19,183 कोटी रुपयाची अनिवार्य मागणी त्यामध्ये आहे. आणि मित्रांनो, त्यामध्ये 34,661 कोटी 34 लाख इतक्या रुपयाची रक्कम ही कार्यक्रमाअंतर्गत इथं मागण्यात येत आहे. आणि त्यामध्ये 3,664 कोटीची रक्कम केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत अर्थसहाय्य उपलब्ध होण्याच्या अनुषंगाने पुरवणी मागण्यात येत आहे. त्यासोबतच 57,509 कोटी रुपयाची जी काय स्थूल पुरवणी मागणी असली आहे तरी त्याच्यामध्ये प्रत्यक्ष निव्वळ रक्कम ही तर त्यामध्ये 40,664 कोटी एवढा आहे. तर मित्रांनो, यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. 15व्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार त्यामध्ये तब्बल 11,042 कोटी रुपयाची मागणी आहे. त्यासोबतच महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, त्यामध्ये त्यांची 3,228 कोटी रुपयाची रक्कम आहे. त्यामध्ये सोबतच मुंबई मेट्रो असेल प्रकल्प, वाहतुकीचे काय दळणवळण या सर्व बांधकामासाठी जे काय तर त्यासाठी 2,240 कोटी रुपयाची रक्कम आहे. सोबतच मित्रांनो, तर केंद्र शासनाकडून राज्याला जे काय भांडवली खर्चासाठी 50 वर्षासाठी बिनाव्याज विशेष सहाय्य असतं तर त्यामध्ये 2,150 कोटी रुपयाची रक्कम आहे. भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत. श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतनासाठी त्यामध्ये मित्रांनो 2,000 कोटी रुपयाची रक्कम आहे.
सोबतच जिल्हा व इतर योजनेकरता व्यतिरिक्त नेतृत्व असतं तर त्यासाठी देखील इथं 2000 रुपयाची रक्कम आहे. एकात्मिक जे का बालविकास सेवा असतील त्या योजना, अंगणवाडीचे जे काय सेवा असतात तर त्यासाठी मित्रांनो 1689 कोटी रुपयाचा निधी मागण्यात येत आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना या अंमलबजावणीसाठी 1600 कोटी रुपयाचा निधी त्यासाठी लागणार आहे. सोबतच संजय गांधी निराधार योजना असेल त्यासाठी त्या घटकासाठी इथं 1500 कोटी रुपयाचा निधी मागण्यात येत आहे. अशा भरपूर साऱ्या गोष्टी याच्यामध्ये आहे मित्रांनो. राज्य परिवहन महामंडळ आहे तर त्यासाठी देखील इथं 1000 कोटी रुपयाचा निधी इथं दाखवलेला आहे. केंद्र पुरस्कृत अमृत 2.0 अभियानांतर्गत नागरी स्थानिक स्वराज्य संस्थापन पायाभूत सुविधांसाठी 989 कोटी रुपयाचा निधी तिथं रक्कम आहे. त्यासोबतच मित्रांनो या सर्व पुरवण्या मागण्यासाठी त्यामध्ये मागण्यामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या विभागाच्या पुरवण्या मागण्यासाठी अंतर्भूत झाले आहेत तर ते विभाग असे आहेत की नगर विकास विभागासाठी 15,435 कोटी रुपयाचा निधी आहे. सार्वजनिक बांधकामासाठी मित्रांनो 9,838 कोटी रुपयाचा निधी आहे. ग्रामविकास विभागासाठी 4,733 कोटी रुपयाचा निधी, सामाजिक न्याय विशेष विभागासाठी इथं 3,798 कोटी रुपयाचा निधी, तर महिला व बाल विकास विभागासाठी इथं तर 2,665 कोटी रुपयाचा निधी इथं आहे. जलसंपदा विभागासाठी देखील आहे, तिथं 2,663 कोटी 33 लाख इतका निधी आहे. नागरी अन्न व नागरी पुरवठा या गृह संरक्षण विभागासाठी 1,333 कोटी 82 लाख इतका निधी तिथं आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी देखील आहे, 418 कोटी 52 लाख इतका निधी त्यासाठी आहे. अल्पसंख्याक विभागासाठी देखील आहे, तिथं 246 कोटी 27 लाख इतका निधी त्यासाठी दिलेला आहे. पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग यासाठी 238 कोटी रुपयाचा निधी आहे. कृषी व पदवी विभाग यासाठी 229 कोटी 71 लाख इतका निधी देण्यात येत आहे. तर मित्रांनो अशा वेगवेगळ्या विभागासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या तरतुदी यामध्ये करण्यात आलेल्या आहेत, मागण्या करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो त्यामध्ये फक्त कृषी विभागासाठी जर का आपण इथं बघितलं तर त्यासाठी फक्त 229 कोटी 17 लाख फक्त इतका निधी कृषी विभागासाठी इथं आहे. मित्रांनो अशा भरपूर साऱ्या योजनांसाठी ह्या पुरवणी मागण्या इथं या पावसाळी अधिवेशनामध्ये इथं करण्यात येत आहे. परंतु कृषी विभागासाठी जर का आपण अतिशय अल्प अल्प याच्यामध्ये जर का बघितलं तर फार कमी प्रमाणात हे मागणी इथं आहे कृषी विभागासाठी. त्यामुळे यामध्ये कर्जमाफीची तरतूद यामध्ये कुठेतरी होईल अशी इथं शक्यता दिसतच नाही आहे. आणि त्यामुळे या कर्जमाफीसाठी कृषी विभागासाठी कोणत्याही प्रकारची मोठी प्रमाणात इथं घोषणा करण्यात येईल किंवा मग कोणत्या तरी तरतूद त्यामध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात येईल कुठेतरी याची आशा आता तर दिसतच नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे आता आशा निराशा झालेल्या आहेत आणि ही आशा आपण सोडावी लागणार आहे असं कदाचित तरी इथं दिसून येत आहे. मित्रांनो यामध्ये आता कोणत्या प्रकारच्या घोषणा इथं केल्या जातील तर ते बघण्यासारखंच असेल. या संबंधित जेव्हाही कोणत्याही प्रकारचा अपडेट इथं समोर येईल तर आपण लवकरच ते घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर याचबद्दल आपला आजचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.